आपल्या लाईफमध्ये ना मॅच्युरिटी ही खूप महत्त्वाची असते आणि ती आली का नाही आपल्याला? म्हणजे आपलं एक लहान वय असतं, छोटं मोठं, अगदी आपलं लग्न होतं, पुन्हा मुलं होतात, आपल्यामध्ये बदल होतात, पण आपल्या जी समज असते त्यामध्ये बदल होणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि तीच आपल्याला आली का नाही हे आज आपण बघणार आहोत या व्हिडिओतून. चला तर मग मी का नमस्कार, मी कावेरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण मॅच्युरिटी आली का नाही आपल्याला हेच आज आपण व्हिडिओतून बघणार आहोत. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नेमकं मॅच्युरिटी म्हणजे काय असतं? आपण लहान असतो, आपला जन्म होतो, आपल्याला काही कळत नाही. जसे जसे आपण मोठे होतो, पुन्हा शाळेत जातो, आपलं सगळं आपले आईवडील करतात जवळपास दहा अकरा वर्षाचे होईपर्यंत. पुन्हा आपल्याला थोडं थोडंसं कळायला लागतं, आपण चौथीला जातो, पुन्हा पाचवीला, म्हणजे आपल्यामध्ये थोडंसं मोठे, तेव्हाही आपल्याला काहीच कळत नाही. पुन्हा अजून थोडेसे मोठे होते, मग आठवीला जेव्हा जातो आपल्याला थोडीफार समज येते, म्हणजे आपल्याविषयी कोण काय बोललेलं, समजा रागावलेलं, हे आपल्याला म्हणजे आजकालच्या मुलांना पटकन समजतात या गोष्टी, पण आपला जर विचार केला तर जवळपास आठवी धरून चला, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळत होत्या आणि अशा आपल्याला बदल होत असतात आपल्यामध्ये. आणि जेव्हा आपण दहावीला गेलो तर म्हणजे अगोदरच्या काळी तर दहावीला अगदी लग्नच व्हायचे समजा दहावी अकरावीच्या जवळपास. आणि माझ्या मते तर खरी मॅच्युरिटी म्हणजे जेव्हा आपलं लग्न होतं आणि मुलं होते, तिथून आपल्याला खरी मॅच्युरिटी यायला सुरुवात होते. माणसाची पारख म्हणा किंवा कोण कसं आहे, बऱ्याच गोष्टीची आपल्याला समज घरामधले जेव्हा लग्न होऊन होत घरातल्या माणसांचीसुद्धा आपल्याला तेवढी म्हणजे समजतं, पण तेवढं फार आपल्याला काही कळत नाही. पण जसे जसे दिवस जातात ना तसे आपल्याला बऱ्याचशा गोष्टीची कल्पना येते, माहिती होतात आणि काही घटना घडतात आयुष्यामध्ये, चांगल्या वाईट, या सगळ्या गोष्टीतून ना आपल्याला बरंचसं काही आपलं एक खूप मोठा आपल्यामध्ये बदल होतो या सगळ्या गोष्टीमुळे आणि सगळ्या गोष्टीची आपल्याला कल्पना येत जाते आणि आपल्याला खरीच थोडंफार नाही ह्या घटनेतून आपण एखादी गोष्ट शिकतो, नाही आपल्याला त्या गोष्टीतून असं झालं होतं, तिथून तसं झालं होतं. आपण म्हणजे एक विचार जर केलं तर प्रत्येक घटना आपल्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करत असतात. कधी कधी ना आपण एखाद्यासमोर उगाच असं सहज बोलतो, आपल्या मनात काहीच नसतं, पण दुसरा काहीतरी बोलतो, तिसरा त्याला अशी जी एक सांगत सांगत गोष्ट जाते ना, त्यातूनसुद्धा आपल्याला एक मॅच्युरिटी येते. प्रत्येक गोष्टीची मॅच्युरिटी असते. सह आपण जर विचार केला तर आपण या गोष्टीकडे म्हणजे थोडंसं विचार करत नाही आहे. पण जसे जसे आपलं एज वाढत जातं ना, जसे जसे आपले दिवस होत जातात, बऱ्याचशा गोष्टी चांगल्या चांगल्या लोकांचे व्हिडिओ बघा, त्यातून आपल्याला बऱ्याचशी गोष्टींची जाणीव होते, बऱ्याचशा गोष्टी समजतात आपल्याला आणि मॅच्युरिटीसुद्धा येत जाते. आणि लग्नानंतर ना बऱ्याच गोष्टी आपल्यामध्ये चेंजेस होतात.
कसलाच आपण म्हणजे एखाद्याला नाते सांभाळणं म्हणा, तिथूनसुद्धा आपण लहान असताना कसे काहीच सांभाळायचं म्हणजे आपण काहीच उगं मावशी आहे, ही आहे, ती आहे, उगं बोलायचं म्हणून बोलायचं. पण आपण म्हणजे नाते कसं सांभाळायचे असतात हे जसं जसं आपलं एज वाढत जातं ना, त्या गोष्टीतूनच आपल्याला कल्पना होते. मग आपण जेव्हा बाहेर राहायला जातो कुठेतरी लांब, तिथं शेजारी कसे असतात, त्यांच्याशी कसं बोलायचं, हे सुद्धा आपल्याला एक समजमधून म्हणजे इथं आपण असं वागलं होतं, इथं अशी आपल्याला परिस्थिती झाली होती, ती जेव्हा आपण दुसरीकडे राहायला जाऊ किंवा तिथेच राहिलं तरी मग पण आपण त्या व्यक्तीसोबत म्हणा किंवा दुसऱ्या व्यक्तीसोबत कसं वागायचं काय नाही, हे सगळं आपल्या मॅच्युरिटी म्हणजे जी समज आलेली असते, त्या समा जी घटना घडलेल्या असतात त्या घटनेतूनच ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात असं मला वाटतं. आणि म तुमच्यासारखं मलासुद्धा बऱ्याचशा गोष्टी घडल्या, काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या गोष्टी आपल्याला, छोटी गोष्टसुद्धा पण ती निगेटिव्हच असते. आपण कुणाविषयी एकमेकाविषयी बोललो समजा तरी त्या गोष्टीचा एक जेव्हा बाहेर जातो ना खूप मोठा अपप्रचार होतो की असं असं आहे, ती मग ती आपला एक बघण्याकडे लोकांचा ना दृष्टिकोन चेंज होऊन जातो आणि ती तशीच असेल असा एक समज लोकं निर्माण करतात आपल्याविषयी. अशा गोष्टी ना खरंच खूप आपल्या एक प्रगतीच्या आड येऊ शकतात. म्हणून ना अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करा किंवा कुणाशी संबंधच ठेवू नका. माझं तर म्हणणं आहे, जे आपले असतात ते कधीही आपल्याकडे येत असतात, पण उगाच कुणालाही भाव देऊन किंवा काय नको तिथं नातं निर्माण करण्यात खरंच काही अर्थ नाही. आजकाल जर तुम्ही बघितलं तर लोकांचा कलियुग कलियुग नाव आहे ऑलरेडी त्याला, आपण म्हणजे जे होत आलेल्या घटना आहे, जे समाज चालू आहे ते कलियुगातच घडतं आहे असं त्यावर आपण काही भाष्य करू शकत नाही आहे. पण ज्या काही आपण जे आपल्या हातामध्ये आहे, जे आपलं वागणं बोलणं हे सगळं आहे, आपण त्यात तर खरंच सुधारू शकतो आणि आपल्या लाईफ एक चांगला सेट करू शकतो. आज ना विश्वास कुणावरच ठेवण्यासारखे लोकं नाही आहेत. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जे अनुभव आले, मॅच्युरिटी आली का तुमच्यामध्ये, हे समजून घ्या आणि आलेल्या जे घटना घडलेल्या आहेत लाईफमध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह, त्या घटनाच्या आधारित जीवन जगण्याचा प्रयत्न करा.